डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येप्रकरणी पोलिसांनी मोठा दावा केलाय. वळसंगकर रुग्णालयाची प्रशासकीय अधिकारी मनीषा मुसळे माने हिचा आर्थिक बाबींवरून डॉक्टर वळसंगकर यांना त्रास सुरू होता असा पोलिसांचा दावा आहे. त्यामुळे पोलिसांचा फोकस अजूनही वर्षा मुसळे माने यांच्यावर असल्याचं दिसून येत आहे. मात्र डॉक्टरांचे मित्र पोलिसांचा हा दावा मानायला तयार नाहीत. दरम्यान डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येप्रकरणी अटकेत असलेल्या मनीषा मुसळे माने हिच्या न्यायालयीन कोठडीची मुदत संपली असून तिला आज न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. गेल्या 24 दिवसात मिळालेल्या पुराव्यांच्या आधारे आणि आर्थिक कारणांच्या दृष्टीनं तपास करण्यासाठी मनीषा हिच्या पोलीस कोठडीसाठी न्यायालयात अर्ज करण्यात आला आहे. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी 18 एप्रिल रोजी रात्री घरातील बाथरूममध्ये गोळी झाडून आत्महत्या केली होती. त्यानंतर डॉक्टरांच्या पॅन्टच्या खिशात सापडलेल्या चिठ्ठीच्या आधारे रुग्णालयाची प्रशासकीय अधिकारी मनीषा मुसळे माने हिला 19 एप्रिल रोजी अटक करण्यात आली. त्यानंतर पहिल्या 2 आणि त्यानंतर 3 दिवस त्या पोलीस कोठडीत होत्या. 5 दिवसांच्या पोलीस कोठडीत मनीषा मुसळे माने यांच्या विरोधात नव्यानं काही पुरावे न मिळाल्यानं पोलिसांनी कोठडीचा अधिकार राखून ठेवून 14 दिवस न्यायालयीन कोठडीची मागणी केली होती. 14 दिवसाच्या न्यायालयीन कोठडीत पोलिसांनी मनीषा मुसळे माने हिला एकदाही कस्टडीत घेतलं नाही. गेल्या काही दिवसांपासून वळसंगकर हॉस्पिटलवरच तपासाचा फोकस ठेवण्यात आलाय. त्यातून काही पुरावे देखील गोळा झालेत. डॉक्टर वळसंगकर यांना मनीषा मुसळे माने हिचा आर्थिक बाबींवरून त्रास होता असा दावा पोलिसांनी केलाय. मात्र कोट्यावधींची संपत्ती असणाऱ्या डॉक्टरांनी 17 वर्षापासून रुग्णालयात कार्यरत असलेल्या मनीषा मुसळे माने हिच्या आर्थिक त्रासातून आत्महत्या केली असावी हे त्यांचे मित्रही मानायला तयार नाहीत. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या कौटुंबिक त्रासाला सामोरं त्यांना जावं लागत होतं असं त्यांचे मित्र खासगीत सांगतात. त्यामुळे या अंगानं पोलिसांनी तपास केला की नाही हे न्यायालयात सुनावणी दरम्यान दिसून येणार आहे.